न्यायालयात इंदापूरला मोठ्या उसाचं आंदोलन दोन हजार अकरा साली झाले बारा साली झालेलं होतं अकरा बारा साली आणि अनेक त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं गुन्हे दाखल केलेले होते आणि त्या संदर्भामध्ये गेले आम्ही तेरा वर्ष झालं या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या ठिकाणी येत आहोत त्या नंतर आम्ही या ठिकाणी हवे आलेलो विधिमंडळ चौकक्षा आम्ही तिथे आव्हान आला आहे माणिकाव तोकडे तेवढं पदवीस मिळते पट्टी केलं नाही आपल्या अहवालात सगळं आणि पवण्याची शेवटी विधान परिषद आणि विधान सभा याच्या जो नियंत्रण आहे ते अध्यक्ष आणि सभापती यांच्याकडे असतात आणि त्या बाबतीतल्या निर्णय सभापती घेत असतात त्यांच्या अपेक्षातल्या हा सगळ्या एकांतरीत माने दिवस झालं त्यांच्याकडे राजीनामा द्यावा मागणी पडते ते शेतकऱ्यांबद्दल राजीनामा होती एक आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की सगळ्याच लोकप्रतिनिधीने सत्यवर असू सत्यवर नसू सगळेजण जाग्यातून खऱ्या अर्थानं ते पवित्र कायदा मंडळाच्या ठिकाण आहे त्या ठिकाणी काम करायला पाहिजे शेतकऱ्यांचे नेते किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आपण वेळोवेळी मांडत आलेला आहात शेती मंत्री म्हणून माणिकराव कोकटंच मागच्या जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासून एकंदरीतच आढावा घेतला तर आपण काय सांगणार त्यांचं वक्तव्य हे अशा पद्धतीचं आहे थोडस त्यांचा एकंदरीत कामाचा तपाडा बघितला तर तो फार चांगला आहे परंतु तोंडाला कुठेतरी कोलपासणं सुद्धा गरजेचं आहे नवीन वाटू राज्यात नवीन कोणती आणि राज्यपाल कारवाई करत नाही राष्ट्रपतींकडे धाव घेणार अशी टीका संजय राऊतांनी केली संजय राऊत असं म्हणतात की भ्रष्टाचार नेत्यांना वाचलं राज्यात नवीन फडणवीस एकटा आणलाय आणि राज्यपाल कारवाई करत नाही तर मग आता राष्ट्रपतीकडे आम्ही धाव घेणार आहोत संजय राऊतांनी हे वक्तव्य करावं राज्यपाल कारवाई करत नाही म्हणजे गाडवाला हसावा असतला हा प्रकार आहे